राजा आणि पोपट. एकदा एका मोठ्या राज्यानं खूप शूर आणि बुद्धिमान राजा राज्य करत होता. त्या राजाला प्राणी आणि पक्ष्यांचं फार प्रेम होतं. एक दिवस त्याच्या दरबारात एक व्यापारी आला. त्याच्या हातात एक सुंदर रंगीबेरंगी पोपट होता. राजाने विचारलं, हे काय आहे? व्यापारी म्हणाला, महाराज, हा पोपट काही साधा नाही. हा बोलतो, गाणी म्हणतो आणि काही शिकवलं तर लक्षात ठेवतो. राजा खूप खुश झाला. त्याने तो पोपट विकत घेतला आणि राजवाड्यात एका सोन्याच्या पिंजऱ्यात ठेवला. पोपटाला चांगलं खायला दिलं जायचं. दररोज मोजक्या लोकांनी त्याला बोलायला शिकवलं. पण हळूहळू पोपट काही बोलायचं थांबला. तो गप्प बसायला लागला. काहीही विचारलं तरी तो उत्तर देत नसे. राजा फार चिंतित पडला. त्याने देशभरात घोषणा केली, जो कोणी माझ्या पोपटाला पुन्हा बोलायला लावेल त्याला मोठं बक्षीस दिलं जाईल. अनेक लोक आले, मंत्र, गाणी, खेळ, पण पोपट गप्पच. शेवटी एक म्हातारा साधू आला. त्याने पोपटाचा पिंजरा उघडून टाकला. सर्व लोक ओरडले, अरे, पोपट उडून जाईल. पण साधू म्हणाला, जिथं स्वातंत्र्य नाही तिथं आवाजही नाही. राजाने विचार केला आणि पोपटाला मोकळं केलं. तेव्हा पोपट आनंदानं गाऊ लागला, मी मोकळा, मी मोकळा. राजा समजून गेला, मुक्ती हीच खरी शिक्षा आणि बोलण्याचं कारण असते. शिक्षण: जिथं स्वातंत्र्य असतं तिथं खरं आयुष्य असतं. जबरदस्तीने कोणीही आनंदी राहत नाही. हा.